नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काहीच महिन्यांपूर्वी या मालिकेतून तेजश्री प्रधानने एक्झिट घेतली आणि त्यानंतर आता आणखीन एका अभिनेत्रीने ही मालिका सोडली आहे आणि याबाबत या अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडिया पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल समोरे गजमल ही आता बाहेर पडली आहे. तिने पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. तिने मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर करत लिहिलं आहे, आता स्वातीला निरोप देण्याची वेळ आली आहे, पण प्रेमाची गोष्ट मालिकेतील आठवणी आणि शिकवण माझ्यासोबत कायम राहतील. या अद्भुत शोचा भाग होण्याची संधी मिळाल्याबद्दल मी खूपच आभारी आहे. अभिनेत्री कोमल समोरे गजमल हिला प्रेमाची गोष्ट मालिकेतून चांगलीच लोकप्रियता मिळाली. तिने साकारलेली स्वातीची भूमिका घराघरात पोहोचली, मात्र आता तिने ही मालिका सोडलेली आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.